iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
भिवंडी तालुक्यात अवकाळी पाऊस, शेतकरी तसेच वीट भट्टी मालक संकटात. भिवंडी तालुक्यात जानेवारी 27 रोजी सकाळी 8च्या दरम्यान काही भागात जोरदार ते काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळला असून सदर अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाचे तसेच वीटभट्टी मालक यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तालुक्यात नुकताच आंबा पिकाला मोहोर येत असून त्यातच पाऊस कोसळल्याने फळधारणा होण्यास फार मोठी अडचण होणार असल्याचे मत येथील तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. त्याचबरोबर तालुक्यातच भाजीपाला सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने अवकाळी पावसामुळे फळगळ होण्याचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर तालुक्यात वीटभट्टी व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यावर्षी आधीच एक महिना उशिरा वीटभट्टी व्यवसाय सुरू झाला आहे. त्यातच या अवकाळी पावसाने कोसळल्याने वीटभट्टी मालक मोठ्या संकटात आला असल्याचे मत येथील वीटभट्टी मालकांनी वर्तवले आहे. indinewe28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.